शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, अठरा जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत आज आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बीट बाजारभावात आज तेजी पाहायला मिळाली. मक्याच्या आवकेचा आढावा घेतला तर मक्याची आवक मार्केटमध्ये आज वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून मक्याचे बाजारभाव थोडेसे घटल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची या आवकेमध्ये वाढच होताना दिसत आहे. आवकेत वाढ होऊन बाजारभाव देखील घटल्याचे पाहायला मिळतात. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. जी फोर मिरची पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची पाचशे सहाशे ते सातशे रुपये. आवक कमी, मागणीत वाढ. वांगे तीनशे चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. पंचगंगा वांगे तीनशे चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची सातशे आठशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची सातशे आठशे रुपये दहा किलो. आवक कमीच. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी. भेंडी दोनशे तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो भेंडी. आवक घटल्याचे पाहायला मिळते. कारले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. बाजारभावात मंदी, मागणीत मागणीत घट, तीनशे ते चारशे रुपये कारले. पॅलेडियन शिमला मिरची चारशे पन्नास रुपये दहा किलो. पॅलेडियन चारशे पन्नास रुपये दहा किलो. घेवडा सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. घेवडा सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. आवक जेमतेम. दुधी भोपळा एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो दुधी भोपळा. आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. सफेद काकडी एकशे पन्नास एकशे ऐंशी ते दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो सफेद काकडी. आवक मार्केटमध्ये कमीच.
बीन्स फरशी पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो. बीन्स फरशी पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये. सफेद चवळी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. सफेद चवळी एकशे पन्नास ते दोनशे रुपये. अवकेत वाढ, भावात घट. दोडका तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. दोडका तीनशे ते तीनशे पन्नास. बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. गवार पाचशे सहाशे ते सातशे ते सातशे पन्नास रुपये दहा किलो गवार. गवारच्या बाजारभावात देखील घट झाल्याचे पाहायला मिळते. मागणीतही घट. काय डांगर भोपळा ऐंशी रुपये ते शंभर रुपये दहा किलो. डांगर ऐंशी ते शंभर रुपये दहा किलो. हिरवी चवळी दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो हिरवी चवळी. बाजारभावात घट, अवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. भुईमुग शेंगा मागणीत वाढ, पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो भुईमुग शेंगा मागणीत वाढ झाल्याचे पाहायला. माऊली, काय आणलं होतं मार्केटला?
गवार.
गवार.
हो.
काय भाव झाली?
अं, सहाशे रुपये.
सहाशे रुपये दहा किलो.
हा, सहाशे रुपये टाके.
किती डाग आहेत?
तीन टाके.
कोणतं हे वक्कल आहे का आपलं?
हा, हे वकल आहे का? हे वकल आहे.
तीन डाग आहेत.
हो, तीन टाके.
कितवा तोडा आहे काय?
दुसरा तोडा.
दुसरा.
हो.
पहिला तोडा काय भाव गेला होता?
पहिला तोडा आठशे रुपयाने.
कोणतं गाव तुमचं?
सविंदने.
ना काय नाव काय?
तानाजी नामदेव रोकडे.
या गवारीची व्हरायटी सांगता येईल का?
हा, नीलम एकसठ गोल्ड.
नीलम एकसष्ट. आज गवारीचा बाजार कुठपासून कुठपर्यंत झाल्यात बरं?
अं, आज गवारीचे बाजार सहाशे पासून साडेसातशे पर्यंत झालेत म्हणायचे. सरासरी सातशे पर्यंत धरायचे.
साडेसातशे पर्यंत. सहाशे ते सातशे रुपये. याच्या आतमध्ये आहेत का?
सात याच्या कमी नाही, याच्या कमी नाही.
याच्या कमी? सहाशे.
हां, सहाशे रुपये झाले.
आपली सहाशे रुपये झालेली आहे. किती लागवड आहे सगळी?
हे पाऊण किलोचे, पण पावसामध्ये राहून राहून अर्धा किलोचे राहिले म्हणा जवळजवळ. म्हणजे अर्ध पाऊस पावसाळे नुकसान झाले, नुकसान झाले.
पावसात नुकसान झाले, नुकसान झाले म्हणायचे. गवार सहाशे रुपये दहा किलो. मका नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो मका, नऊ रुपये किलो. मीडियम क्वालिटी आहे, नव्वद रुपये झाले, नऊ रुपये किलो. सुपर मका असते तर एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर रुपये दहा किलो या या दरम्यान सुपर मक्याचे बाजारभाव निघत आहेत. बिट्टी मका असते तर चार पाच रुपये किलो. कोबी शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो कोबी. मीडियम साईज आहे. कोबी शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो कोबी. एक किलो प्लस साईज आहे, एक ते दीड किलो साईज आहे. शंभर रुपये दहा किलो झाले. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो. एक किलो साईज आहे, आठशे आठशे ग्रॅम ते एक किलो साईज.
कोबी एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. नारळ गड्डा आहे, फुल कटिंग माल आहे, एकशे तीस रुपये दहा किलो झाले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बिटा आणली होती.
काय भाव झाले?
एकशे एक्केचाळीस.
एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो.
हो.
हे वक्कल आहे का?
हो.
बीट थोडा हलका आहे ना?
हो, शेवटचा तोडा आहे.
शेवटचा थोडा आहे.
हां.
एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो झालाय.
दहा किलो.
किती बॅग आहे त्या?
सात बॅग आहेत.
याच्यातला बुगी बदला होता का?
हो, होता ना.
काय झालं ते?
बोगी चाळीस रुपये झाले.
बदला
बदला तीस रुपये झाला.
गोळा होता का मोठा?
नाही.
सुरुवाती याच्या अगोदरचे थोडे काय भाव गेले?
तीनशे एक्कावन्न रुपये, तीनशे एकतीस रुपये, दोनशे एक्केचाळीस रुपये, काल एकशे एक्क्याऐंशी रुपये.
आणि आज लास्ट एकशे चाळीस.
हा, एकशे चाळीस.
म्हणजे पैसे झाले चांगले बीटचे.
हा, चांगले झाले.
किती डब्याचं बीट होतं?
दहा डब्याचं बीट होतं.
दहा डब्याला किती बॅगा निघाल्या?
टोटल नाही मारली.
एक अंदाज?
अंदाजे दोनशे बॅगा गेल्या.
दोनशे बॅगा.
हां.
टोटल खर्च किती झाला सांगता येईल का बीटला?
बिटाला
टाकणीपासून बीट मार्केटला इथपर्यंत?
येचपर्यंत पंचवीस हजार रुपये खर्च झाला. पंचवीस ते तीस हजार रुपये.
कोणतं गाव तुमचं?
वडच.
वड. बियाची व्हरायटी कुठली होती?
Red glory.
Red glory. काय नाव आपलं?
खंडू उत्तम पानसरे, वडच.
ओके. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. लास्टचा तोडा आहे, शेवटचा तोडा. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हा, बीट आणले.
काय भाव गेले?
तीनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
हा.
तीनशे एक्कावन्न गेले का?
हा.
मला तर हायेस्ट बीट, हायेस्ट बाजार असेल आजची.
हा आहे.
किती बॅग आहे त्या?
ह्या सहा बायका आहे.
बाकीचं बीट काय झालं सांगता येईल का?
दोनशे तीस, दो दोनदा दोनशे अडीचशेने गेले.
आजच्या आहे ना बाकीच्या बाजार काय निघाल्यात? आता तुमची तीनशे एक्कावन्न झाले ना, बाकीच्या बिटा कुठपर्यंत झाल्यात आज?
हां. आज तीनशे आतूनच आहे.
तीनशेच्या आतूनच आहे. तीनशे एक्कावन्नला तुम्हीच का म्हणायचं?
हा.
काय तुम्ही घाटात राजाच्या म्हणायचं आज तुम्ही काय चौतीस मारलेली आहे तुम्ही. तीनशे व्हरायटी कुठली आपली?
नाही सांगता येत.
नाही सांगता यायची. बीट हे विरळून काढले का सरसट्टा काढले?
नाही, बरोबर.
विरळून काढले. कोणतं गाव?
कवटी आहे माहिती.
नाव काय तुमचं?
आकाशीला.
आजच आणलंय पहिल्यांदा?
नाही, तिसरा तोडा आहे.
काल काल होतं का?
नाही, परवा दिवशी.
परवा काय भाव गेलं होतं?
दोनशे एकावन्न.
दोनशे एक्कावन्न. आज तीनशे एक्कावन्न.
हा.
डायरेक्ट शंभर रुपयाने वाढ आहे तुमच्या बीटमध्ये. बीट तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद दादा. बीट आणली होती का?
हो, बीट आणले होते.
काय भाव झाल्यात?
अ, दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये दहा किलो.
दोनशे वीस रुपये दहा दहा किलो.
कोणतं हेच वक्कल आहे का आपलं?
हो.
दोनशे वीस रुपये झाले ना?
हो.
किती बॅग आहे त्या?
या चार बॅग मीडियम आहे आणि अ, तीन अ, बदला आहे.
तीन बदला आहे. बदला काय भाव झाला?
बदला प- पन्नास साठ रुपये.
पन्नास साठ रुपये. दोनशे वीस रुपये झाले. कोणतं गाव तुमचं?
दोनशे वीस रुपये. कळंब.
बियाची व्हरायटी सांगता येईल का?
अक्षय.
ओके. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो. धन्यवाद.
माऊली, काय भाव झाला बिटा आपली?
दोनशे शहात्तर रुपये.
दोनशे शहात्तर रुपये दहा किलो.
हो, दहा किलो.
Medium size.
हो, medium size.
Medium size super quality दोनशे शहात्तर रुपये दहा किलो.
दो दोनशे शहात्तर.
किती बॅग आहेत या मिडियमच्या?
मिडियमच्या चोवीस बॅग आहेत.
चोवीस बॅग आहेत.
हो.
चोवीस ना?
हो, चोवीस.
याच्यातला गोळा बुगी बदला होता का?
हो, आहे ना, गोळा एक आहे ते.
तो काय झाला गोळा?
गोळा झाला एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर एकशे सत्तर.
हां.
बदला होता का?
बदला नाही ते चि- हा चिरटा म्हणजेच बदला ना.
हा, तो काय झाला? हा साठ रुपये झाला.
तो साठ रुपये झाला. हो.
ब्याची व्हरायटी कुठली आहे सांगता येईल का?
अ, हे लालिमा आहे.
लालिमा आहे.
हो.
हे किती दिवसात बीट काढले तुम्ही?
दोन महिन्यात.
दोन महिन्यात. किती किती डब्याची बीट आहे?
बारा डब्याचे.
आज पहिल्यांदाच आणली का?
हो, आज पहिल्यांदाच आणले.
दोनशे शहात्तर रुपये झाले.
हां.
ओके, काय नाव आपलं?
संतोष हलकरे.
गाव कुठलं?
खोडद.
ओके, धन्यवाद. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाला बीट?
बीट झाली दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये दहा किलो.
हा.
चांगली झालं ताजा. मला वाटतं काल होती का?
हा, चांगली झाली. काल होती.
काल काय भाव झाले होती?
दोनशे एकतीस.
आज दोनशे पस्तीस झाल्यात.
हा.
आज थोडी बाजारभाव वाढ आहे का?
वाढ आहे.
आवक कशी वाटते आज?
आज थोडी कमीच आहे.
कमीच आहे का?
हम्म.
याच्यातला गोळा बुगी बदला काय?
गोळा दीडशे रुपये झाला. बदल भुगी पासष्ट रुपये.
बुगी बदला.
बदला ऐंशी रुपये.
त्या चार राशी आहेत का आपल्याकडं?
हा.
सुपर, बदला, बुगी, गोळा.
हा. गोळा.
बियाची व्हरायटी कुठली आहे आपली?
अं, अजित रोहित, अजित रोहित.
अजित रोहित. किती डब्याचं बीट आहे?
पाच.
पाच डब्याला किती पिशवी निघाली?
सत्तर.
सत्तर.
हम्म.
म्हणजे बरं बरं ॲव्हरेज पडलंय.
हा, वजन भरपूर बरंचसं.
पावसाने काय नुकसान? काही नुकसान.
हा.
कोणतं गाव तुमचं?
चांदोली खुर्द आहे.
काय नाव?
उत्तम आरगडे.
बीट दोनशे छत्तीस रुपये दहा किलो. धन्यवाद. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. नको नको. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. सत्तर सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. कटिंग नाही वाकलाला. सत्तर रुपये दहा किलो झाले. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर.
शंभर रुपये दहा किलो फ्लावर, शंभर रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर, एकशे दहा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे चाळीस रुपये हा, एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. सुपर वक्कल आहे, कटिंग भारी वकलाला एकशे चाळीस झाले. फ्लावरचे आजचे बाजारभाव. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरचे बाजारभाव पाहिले तर super V I P flower असेल तर शंभर रुपये ते एकशे तीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर ऐंशी रुपये ते शंभर रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर पन्नास साठ सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघालेत. बदला फ्लावर असतील तर वीस रुपये तीस रुपये दहा किलो या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरची आवक मार्केटमध्ये प्रचंड आज वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात तीन ते चार रुपयाने घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.